नवरा बायकोच्या नात्याची रेशीम गाठ ही नाजूक असते, पण लग्न झाल्यानंतर नातं फुलत जातं, तशी ही गाठ घट्ट होत जाते. आपली जोडी परमेश्वरानं स्वर्गातच बनवली असावी असा जरी विश्वास असला तरी हे नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांनाच प्रयत्न करावे लागत असतात. नवरा बायकोचं नातं म्हणजे ऊन सावलीचा खेळ, कधी रुसवा तर कधी फुगवा तर कधी खळखळून वाहणारा हास्याचा धबधबा. त्यामुळे त्या प्रेमात अनेकदा शब्दांचा वापर होतोच किंवा प्रेम हे शब्दात व्यक्त करता येतच असं नाही. नवरा बायको जसे सुखात एकत्र असतात तसेच एकमेकांच्या दुःखात देखील सारखेच भागीदार होत असतात, तेव्हा हे नातं आणखी टिकतं. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते, खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असे म्हणलं जातं. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, तर एकदा आली की ते खांदे मजबूत करून जाते. अशाच एका संघर्ष करणाऱ्या जोडप्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक व्हाल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज होत असतात, मात्र आजूबाजूला काही असे लोक देखील आहेत ज्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होऊन जाते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती खूप गरीब असते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही महिला आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्यासारखंच कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी कष्ट करताना दिसते. काही वेळ नवरा ट्रक चालवत आहे तर काही वेळ बायको. तिचा हा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. या व्हिडिओतून संघर्षाचा आवाज किती मोठा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, आयुष्याचा चित्रपट गाजवायचा असेल तर इथे कष्ट करावंच लागतं. नवरा बायको यांच्यातील प्रेमाचा असाच हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. नवऱ्याच्या संघर्षाच्या काळात खांद्याला खांदा देऊन काम करणाऱ्या महिलेचं, या पत्नीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती जिंदगी गुलजार या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, आयुष्यात इथेही साथ हवे. दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, जर प्रेम खरं असेल तर एक व्यक्ती तुम्हाला मरेपर्यंत साथ देऊ शकते. खरा जीवनसाथी मिळणे खूप महत्त्वाचं आहे. हरलेला पण डाव जिंकता येतो, फक्त साथीदार कट्टर असला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला.